Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे पश्चिम बंगाल येथील पोलीस कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीस नाशिकमधून अटक, गुंडा विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. साधारण एक महिन्यापूर्वी पोलीस अधीक्षक कार्यालय पूर्व बर्धमान राज्य पश्चिम बंगाल यांनी माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांना माहिती कळवली होती. कालना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथील गुन्हा भारतीय न्याय संहिता दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी दाखल होता. सदर गुन्ह्यात आरोपी सुजॉय बिमल मलिक यास अटक करण्यात आली. माननीय न्यायालय कालना यांनी त्या दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सात दिवस पोलीस कस्टडी दिलेली होती. कालना पोलीस पथक कालना या शासकीय रुग्णालयात त्यास तपासणीसाठी घेऊन गेले असताना सदर आरोपी हा पोलीस कस्टडीत असताना फरार झाला होता. म्हणून कालना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथील गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्याने आरोपी नाशिकमध्ये आहे का याची खात्री आपल्या अधिपत्याखालील असलेल्या अधिकाऱ्यांकडून करून घ्यावी याबाबत कळवण्यात आले होते. गुंडांविरोधी पथकाने सदर आरोपीचा फोटोवरून आयुक्तालय याचे हचित फिरून माहिती काढण्यास सुरुवात केली. तर चार ते पाच दिवसांपूर्वी गुंडांविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त माहिती मिळाली की हा मजूर कामासाठी काही दिवसापूर्वी कार्बन नाका सातपूर येथे दिसून आलेला आहे. तर ही माहिती त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय पूर्व बर्धमान राज्य पश्चिम बंगाल यांना कळवली होती. तर त्याचा पाठलाग करून त्या शिताफीने ताब्यात घेऊन कालना पोलीस स्टेशनकडील पोलीस पथकाच्या ताब्यात देण्यात येणार आहे आणि पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी त्याला रिमांड येथून घेऊन कालना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथे रवाना करण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक झालेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पित जाधव, घनश्याम महाले, सुनीता गवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयुरेश केंदळे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.